सार्थ शतक महोत्सवास नंदुरबारशहरात प्रारंभ. जिल्हाधिकारी डॉ.मिताली सेठी यांच्या हस्ते शुभारंभ. नंदुरबार येथील श्री संत दगा महाराज औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतर्फे जी टी पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणात भारतमाता पूजन आणि दीपप्रज्वलनाने प्रारंभ झाला. याप्रसंगी अतिरिक्त उपजिल्हाधिकारी धनंजय गोगटे, सहसंचालक अनिल गावित, विभागीय समन्वयक कल्पेश पाडवी, प्राचार्य महेंद्र रघुवंशी, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या उपायुक्त स्नेहा सराफ, फूड अँड ड्रग्सच्या असिस्टंट कमिशनर सपना गोडसे, नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, I T आयचे प्राचार्य वाय एम पाटील उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी वंदे मातरम गीत आणि नाटिका सादर केली. तसेच एकलव्य विद्यालयाचे गौरीशंकर धुमाळ यांनी वंदे मातरम बाबत सखोल मार्गदर्शन केले. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
जे कोणी शिक्षक वर्ग उभे
धन्यवाद.
सुखदां वरदां मातरं वन्दे मातरं। कोटि भुजै तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही विधी, तुम्ही मर्म.
गरज आहे. देशासाठी, आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आपलं वैविध्य जपून.
आज वंदे मातरमची दीडशेवी जी आपली जयंती आहे, आपण सगळ्यांनी गायन केलं, पण याचा प्रश्न जे आहे की आपण कशामुळे ही सगळी गोष्टी करतो, की आपला हा जे आपण आज गायन केला हा सिम्बॉलिक आहे, पण एक संधी ही पण आहे की आपण जेव्हा आपली आपल्याला जेव्हा स्वतंत्रता मिळाली होती आणि सर्वांनी एकत्र येऊन ती फाईट केली होती, त्याची आठवणी करण्यासाठी पण आजचा दिवस आहे. त्यासाठी खूप सारे दिग्गज लोक इथे बसले आणि आपल्यासोबत बोलतील, पण मला वाटतं याचं जे केंद्रबिंदू आहे की एकत्र येऊन आपण आपला किती पट काम करू शकतो, तो एक कॉलेजसाठी असला, एक राज्यासाठी असला किंवा देशासाठी असला, त्याची आठवण.